मंडळी, आपल्या भारतात भगवान कार्तिकेयांची तीन मुख्य पीठ आहेत आणि त्यातील एक पीठ आपल्या महाराष्ट्रात आहे आणि त्याच्याच आज आपण दर्शनाला जाणार आहोत. चांग भलं मंडळी, मी कौस्तुभ आणि स्वागत आहे तुमचं Tirthatan या आपल्या यूट्यूब वाहिनीत. आणि आज आपण जाणार आहोत सातारा जिल्ह्यातील खटाव कोरेगाव तालुक्याच्या सीमाहद्दीवर असलेल्या श्री भगवान कार्तिक स्वामी देवस्थान देवदरी. आता आपण येऊन पोचलोय कार्तिक स्वामींच्या देवालयात. हे आहेत सद्गुरू काशी भारती महाराज, ज्यांनी या देवस्थानाला प्रकाशित केलं. त्यांची ही समाधी आहे. या ठिकाणचं थोडक्यात स्थान महात्म्य असं की पृथ्वी प्रदक्षिणा घालण्याचा जो प्रसंग झाला भगवान कार्तिक आणि श्री गणेश यांच्यामध्ये, त्यानंतर भगवान कार्तिक स्वामींनी इथं येऊन तप साधना केली आणि ते एकांतामध्ये राहिले, म्हणून या स्थानाला अनन्यसाधारण महत्त्व. मुख्य मंदिरात दोन मूर्त्या पाहिल्या, एक एकमुखी आणि एक सहामुखी. तर सहामुखी मूर्ती ही एका भक्तानं दान केली आहे. याचं कारण या घाटामध्ये तो प्रवास करत असताना त्याचा अपघात झाला आणि त्या अपघातामधून तो वाचावा यासाठी त्यानं भगवान कार्तिक स्वामींना नमस केला आणि त्याचीच पूर्तता म्हणून त्यांनी हे सहामुखी मूर्ती या मंदिराला दान केली.
आपल्याला भगवान कार्तिकेयांच्या मूळ मूर्तीला प्रदक्षिणा घालता येत नाहीत, म्हणून मंदिरामध्ये अजून एक भगवान कार्तिक स्वामींची मूर्ती बसवण्यात आली आहे, ज्याला आपण पूर्ण प्रदक्षिणा घालू शकतो. आणि त्याच्याच खाली श्री काशी भारती महाराज यांची समाधी आहे, याचं आपण मागाशी मध्ये दर्शन घेतलं. तुम्ही जे मागं कुंड बघताय ते कमंडलू नदीचं उगमस्थान आहे. भगवान कार्तिकेयांच्या पाण्यासाठी ज्यांनी तो कमंडलू वापरला, त्या कमंडलूतील पाणी सांडून या नदीचा उगम झाला, म्हणून तिला कमंडलू नदी म्हणलं जातं. हे ठिकाण भगवान कार्तिकेयांची तपभूमी म्हणजे ध्यानधारणेची भूमी आहे. आणि जिथं कार्तिक स्वामी ध्यान करतात तिथं महिलांनी दर्शन घेऊ नये असा प्रघात आहे. यामुळं या ठिकाणी महिलांना दर्शनासाठी प्रतिबंध केला आहे. आणि काही ठिकाणी कार्तिक स्वामींच्या देवालयात कार्तिक पौर्णिमेला म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमेला महिलांना दर्शनासाठी परवानगी दिली जाते, पण या मंदिरामध्ये बारमाही महिलांना दर्शनासाठी बंदी आहे. तुम्ही माझ्या मागं मंदिराचा कळस बघताय. मंदिराचा परिसर अतिशय निसर्गरम्य आहे आणि या ठिकाणी उन्हाळ्यात सुद्धा अशा प्रकारची हिरवळ पाहायला मिळते. भगवान कार्तिकेयांचं वाहन मोर आहे आणि ह्या डोंगरामध्ये खूप जास्त मोरांची संख्या आहे. तुम्हाला अतिशय शांत निसर्गरम्य वातावरण, पक्ष्यांचा किलबिलाट चालू आहे, वातावरण खूप भारी. देवस्थानांमध्ये जी शांतता मिळते ती इथं आल्यावर खरंच मिळते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.